काय मस्ती चालली आहे समृद्धी? ए, तुम्ही जवळ काय येता करता करता? लांब राहा. ही बघ, ही बघ सुकडी बाई. बाबा, लांब किती गेल्या. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, ती बघ, तिचं हसणं संपत नाहीये. या पिवळी. प्रॅक्टिस करा सिरियसली. काय हसताय? आले. ए, चला रे, उठा. होय, उठा. सर्कल घ्यायचा आहे. हात ओपन मारायचा, असे करायचं, असे मारायचं. हा, वन, टू, थ्री, फोर. पाय मारायचे श्रद्धा, सरकवायचं नाहीये. कर परत शिक. पाय मारायचं म्हणजे पाय. एक, दोन, तीन, चार. समजलं? असं मारायचं. 1, 2, 3, start. 1, 2, 3, 4. 4 झाली की मग असे
असे असे असे असे असे.
मग 1, 2, 3, 4. ओके, 4 मार पहिले हात. 1, 2, 3, 4. ठीक आहे. ही झाली का परत 4 स्टेप. 1, 2, 3, 4. परत 1, 2, 3, 4. आता ही 4 झाली का मग 1, 2, 3. अरे, हात हात मारायचे असं बघा. 1, 2, 3, 4.
एक, लेफ्ट पाय, राईट पाय, लेफ्ट पाय.
पहिला राईट. 1, 2, 3, 4. 3, 3ला 1 1 घेतलं ना
1 2 3ला टर्न, 4ला टर्न, परत 1 2 3 4. स्टेप आहे जी सेकंड सर्कलमध्ये स्टेप आहे ती आहे फर्स्ट मारायचे आहे 1 2 3 4, मग 1 2 3 अँड 4. पुन्हा 1, एक पाय जो आहे तो एक पाय आहे तो पूर्ण असा एका पायाने जम्प करून पाय उचलून मारायचा आहे. सो 1 2 3 4, मग टर्न 1 2 3 4, पुन्हा 1 2 3 4, 1 2 3 4. 4 स्टेप झाल्यानंतर 4 कॉर्नरने सर्कल, 4 कॉर्नर नाही, 4 सर्कल मारायचं. मीन्स 1 2 3 4, 1 2 3 4, असं जम्प करत 1 2 3 4, 1 2 3 start, 1 2 3 4, 1 2 3 4, चलो 1 2 3 4, 1 2 3, circle, 1 2 3 4. हे बघा, तुमचं सर्कल चुकतोय का माहितीये? सगळ्यांना लेफ्ट आहे ना, लेफ्ट जो असणार त्या लेफ्टने टर्न घ्यायचा आहे, इथून तिथून नाही घ्यायचा. सो कसं आहे, 1 2 लेफ्ट 3 4, कळलं? किंवा तुम्ही हा पण घेऊ शकता 1 2 3 4, मग 1 2 परत तोच घ्यायचा. लेफ्टने टर्न मारायचा, लेफ्टने इकडचा टर्न आणि लेफ्टने इकडचा टर्न. समजलं? कळलं? कळलं का? 1 2 3 स्टार्ट, 1 2 3 4, 3 4 करा, 3 4, मग परत 1 1 2 1 2 3 4 3. हे बघा, 1 2 मागे आलात सरळ, 1 2 स्टॉप, 1 2 मागे आले, टर्न, 3 4 मागे आले, परत इथून परत वन, टू. कळलं? समजलं? आता ती मगाची एक स्टेप होती दाखला, काय त्या दिवशी शिकवलेली, ती करायची. फोर स्टेप आत, फोर स्टेप बाहेर. One, two, three, start. One, two, three, four, बाहेर. वन, टू, उलटा फिरायचा.
एक,
लेफ्ट, लेफ्टने आता आत आलात ना, ही आल्या. पहिले राईटने स्टार्ट करायची असते. तुमचा राईट हँड आहे, त्याच्याने वन घ्यायचा. One, two, three, four. Four. लेफ्टला आलात, बरोबर? लेफ्टला आल्यावर राईटचे शोल्डर आहे तो, तिथून टर्न मारून लेफ्ट मारायची पहिली. वन, टू, थ्री, फोर. कळलं?
स्टेप टाकले ना मगाशी, पाच, सहा. नाही का मी मगाशी व्हिडिओ शूटिंगला ठेवलेला तेव्हा एक्स्ट्रा स्टेप नाही का सांगितल्या? हेल्दी नाही, पहिला आणि लास्टला.
डाकलाची स्टेप.
मग टाकला, मग बाकी सगळे सेम.
काउंटिंग आहे. चल, वन, टू, थ्री. पहिली कुठली? डाकला. हा, ठीक आहे. हा, चला. One,
2, 1, go.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1.
4, 5, 6, 7, 8. 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
Very good. चलो, नमस्कार ले लो, टाइम झालाय. नमस्कार घ्या. चलो गाईज, मस्तपैकी आता हे तुम्हाला 2 दिवस व्हिडिओ बघायला भेटतील. आज लेडीजची बॅच होती आणि काही लेडीज पाऊस असल्यामुळे आल्या नाही नव्हत्या, सो त्यानंतर येणार आहेत. तर तुम्हाला हे जे व्हिडिओ आहेत ते 2 दिवस बघायला भेटणार आहेत. सो आता छोट्यांची आणि मोठ्यांची बॅच पण होती. अर्ध्या मुली आल्या आहेत, अर्ध्या मुली नाही आल्या आहेत पावसामुळे. तर येस, तुम्हाला आमचा गरब्याचा ब्लॉग कसा वाटला? आणि अजून आहे नेक्स्ट व्हिडिओ काट्यांचा येणार आहे, काट्यांचा गरबा. तो मी जेव्हा माझा क्लास असणार तेव्हा मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही काट्या घेऊन या म्हणून. याल ना घेऊन? तर येस, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.